नमस्कार, आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज ardhapur शहरातील ardhapur नगरपंचायतचे नगरसेवक शेख जाकेर यांच्या जन्मदिनानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर व नेत्रबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नेत्रांचं तपासणी करते वेळेस या ठिकाणी नेत्रांची तपासणी करते वेळेस डॉक्टर या ठिकाणी नगरसेवक शेख जाकीर व त्यांचा मित्र परिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व मित्र. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पेशंट येत आहेत. या ठिकाणी मशीनद्वारे नेत्र तपासणी करण्यात येत आहे. शेख जाकीर यांच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त ardhapur येथील बरकतपुरा या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेव नेत्र तपासणी शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आज दिनांक रोजी ardhapur शहरातील वार्ड क्रमांक तीनचे नगरसेवक शेख जाकीर शेख सगीर यांच्या वाढदिवसानिमित्त बरकतपुरा या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळाकडून आज नेत्र तपासणी शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. खरंच कौतुक करावं तेवढं कमी. आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी पाहिलेले वाढदिवसानिमित्त केक कापल्या जातात, मोठे मोठे हार घातल्या जातात, पण असं काही न करता एक आदर्श घेण्याजोगा हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, ज्या माध्यमातून गोरगरीब असतील किंवा जे म्हातारे वयोवृद्ध असे लोक असतील ह्यांच्यासाठी हा कार्यक्रम खरंच चांगला उपक्रम आहे. आणि मी आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव किंवा राजकीय पुढारी या सर्वांना विनंती करतो की आपण आज जो हा शेख जाकेर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, असेच जर कार्यक्रम उपक्रम राबवले तर मी सांगतो की गोरगरिबांचा आणि गरजू जे लोक आहेत त्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. मी आजच्या दिनी शेख जाकेर यांना माझ्या वतीने व माझ्या मित्रमंडळाच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. मी सर्व मित्रमंडळ मित्रपरिवाराला अशी विनंती करतो की शेख जाकेर यांचा हार घालून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात याव्या. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आरोग्य कर्मचाऱ्यांचा पद.
डॉक्टर साहेब सोबत आलोय.
या ठिकाणी कर्मचारी जे आलेले आहेत त्यांचा यथोचित मान सन्मान करण्यात येत आहे.